मराठी माणसाच्या अस्मितेची आणि भाषेच्या अभिमानाची लढाई अखेर यशस्वी ठरली. राज्य सरकारने हिंदी सक्ती संदर्भातील दोन्ही शासन निर्णय मागे घेतले असून यामागे मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी घेतलेली ठाम भूमिका आणि मराठी जनतेची ऐक्यबद्ध ताकद निर्णायक ठरली आहे. या ऐतिहासिक विजयाच्या निमित्ताने तीस जून दोन हजार पंचवीस रोजी वाशी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात मनसेतर्फे जल्लोष साजरा करण्यात आला होता. ढोल ताशांच्या गजरात, फटाके फोडून, पेढे वाटून आणि पारंपरिक फुगड्यांनी व नृत्यांनी सारा परिसर भरावून गेला होता. या विजय उत्सवात मनसे प्रवक्ते व शहर अध्यक्ष गजानन काळे, उपशहर अध्यक्ष सविनय म्हात्रे, शहर सचिव सचिन कदम, सहसचिव अभिजित देसाई, महिला सेना शहर अध्यक्ष डॉक्टर आरती धुमाळ यांच्यासह इतर पदाधिकारी, महाराष्ट्र सैनिक व स्थानिक मराठी बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी मनसे प्रवक्ते व शहर अध्यक्ष गजानन काळे यांनी गर्वाने सांगितले, झुकल्या वाकल्या गर्विष्ठ माना माझ्या माय मराठीच्या चरणी, दिल्लीचे ही तखत झुकवितो महाराष्ट्र माझा, असे म्हणत मराठी एकजुटीच्या विजयाचा गौरव केला. मराठी भाषेचा विजय असो, मराठी संस्कृतीचा विजय असो, मराठी एकजुटीचा विजय असो, अशा घोषणा देत चौक दणाणून गेला होता. हा विजय म्हणजे केवळ राजकीय यश नाही, तर मराठी अस्मितेच्या लढ्याला मिळालेलं थेट उत्तर आहे. Madhuri Kamble, news R T R, Vashi, Navi Mumbai.